शिवपुत्र संभाजी महानाट्यातील महाराणी येसुबाई पंढरीत गुगल आय मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे असे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी पंढरी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले या सर्व कलाकृतीत विठुरायाने यश द्यावे अशी प्रार्थना यावेळी त्यांनी केली या प्रसंगी त्यांच्या समवेत या सिनेमाचे दिग्दर्शक गीतकार आधी उपस्थित होते सगळ्यांना जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे जय महाराणी येसुराणी साहेब खूप छान वाटतंय तर पंढरपूर मध्ये आल्यानंतर आणि दरवर्षी वारीच्या निमित्तानं का होईना दर पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंच घ्यायचं असं मनोमन ठरवलेलं असतं पण या वर्षी येताना एक खास निमित्त आहे ते म्हणजे स्वतःचा असा एक चित्रपट घेऊन पांडुरंगाच्या चरणी आज मी होणार आहे कारण गुगलाई आई नावाची एक खूप छान स्क्रिप्ट असलेली फिल्म आज चरणी प्रार्थना घेऊन येते की या फिल्मला जेवढे कष्ट घेतलेले आहेत ते कष्ट खरंच खूप प्रामाणिक होते आणि त्या कष्टाला खऱ्या अर्थानं यश मिळावं म्हणून मी स्वतः स्वत या चित्रपटाची एक मुख्य अभिनेत्री म्हणून या चित्रपटाचे दिग्दर्शक म्हणून गोविंद वराहर सर की जे साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये तेलुगू तमिळ मल्याळम कन्नडा या विविध फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्याने चित्रपट केलेले आहेत आणि आपल्या फिल्मचे आपल्या चित्रपटाचे म्युझिक डायरेक्टर सागर सर अशी टीम आम्ही आज सगळे संग्रामराजांच्या मदतीनं आज इथे प्रमोशनसाठी आलेलो आहोत आणि प्रमोशन म्हणण्यापेक्षा मी जास्त असं म्हणेन की पांडुरंगाचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात खूप उत्साहात भूगलाई नावाच्या नावाचा, नावाचा हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि खूप कष्ट आहेत खर तर कारण एक मराठी मुलगी म्हणून साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवतीये आणि मराठी चित्रपट आहे पण तो तसा आपल्या इथे जसा प्रदर्शित होणार आहे तसा तो हैदराबाद मध्ये सुद्धा प्रदर्शित होणार आहे एक शो अमेरिकेत आणि दुबईमध्ये सुद्धा सरांनी आयोजित केलेला आहे इतका ग्रँड लेवलचा हा मूवी आहे आणि कि तितकेच ग्रँड लेवलचे आम्ही त्याच्या घेतलेत कारण आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण आणि केरळ तमिळनाडू आंध्र प्रदेश तेलंगणा हैदराबाद इथलं सगळं ॲटमॉस्फिअर मॅच करून ते आम्ही शूटिंग केलं म्हणजे आता हे जे सॉन्ग आहे मन रंगलंय की जे सरांनी कम्पोज केलं तर त्याचं शूटिंग जवळजवळ साडेतीन हजार फूट हाईट वर ते शूटिंग केलं आम्ही किंवा तिथे सगळे चहाचे वगैरे मळे होते त्या भागात रोज शूटिंग केलं सरांनी लोकेशनच्या बाबतीत कुठेच ऍडजस्टमेंट केली नाही खूप वाईड असं त्यांचं एक व्ह्यू होता व्हिजन होत आणि एक मरा महाराष्ट्रात घडलेली स्टोरी की जी हैदराबाद मध्ये जाऊन संपते अशी असा एक बेस आहे या स्टोरीचा आणि गुगल आई हे नाव खरं ना तर खूप लोकांना असं कॅची वाटतं खूप इंटरेस्टिंग वाटतं की नक्की काय असेल तर याचं खूप सिम्पल लॉजिक आहे की जेव्हा आपल्याला काही अडचणी येतात तेव्हा आपण पटकन गुगल करतो आजकालचं युथ तर कम्प्लीट गुगलवरच बेस आहे तर गुगल करतो आणि आपल्याला त्याचं सोल्युशन मिळतं तसंच त्याच पद्धतीचं एक थोडंसं या चित्रपटात दाखवलेलं आहे की एक प्रॉब्लेम तयार होतो आणि त्याचे सोल्युशन कशा पद्धतीने ती फॅमिली शोधते आणि तो सगळा एकंदर प्रवास कसा आहे हे या गुगल आय नावाच्या चित्रपटात आपल्याला बघायला मिळतं